नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर मिळणार मोठी भेट, ही मागणी होणार पूर्ण, फरकासह मिळणार लाभ. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% करण्यात आला असून या निर्णयाचा 1 जुलैपासून प्रत्यक्षात लाभ दिला जात आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता वाढवला जात आहे. याशिवाय विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील महागाई भत्ता सरकारकडून वाढवला जात आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 58% करण्यात आला असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय 20 ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्ता वाढ? दिवाळीच्या आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी आशा आहे. परंतु आजही राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता 55% इतकाच आहे. पण दिवाळीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढवण्यात येणार आहे. ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 1 जुलैपासून लागू करण्यात येईल. अधिकृत शासन निर्णय हा नोव्हेंबर महिन्यात निघण्याची दाट शक्यता असून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ मिळणार आहे.